आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
चंद्रे तालुका राधानगरी येथे अयोध्यावरून आलेल्या अक्षता कलशाचे मोठ्या भक्तिभावाने श्रीरामाच्या जयघोषाने आणि टाळ मृदुंगाच्या निनादात गावातील प्रमुख मार्गावरून व गल्लीतून दिंडी काढण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते BS Patil आणि त्यांच्या पत्नी लता बळवंत पाटील यांच्या हस्ते श्रीरामाच्या कलशाचे पूजन व आरती करण्यात आली. गावातील सर्व वारकरी संप्रदाय आणि भजनी मंडळी, रामभक्त या दिंडीत सहभागी झाले होते. महिलांनी या दिंडीचे औक्षण करून सहभाग घेतला. मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात अक्षता कलशाचे स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपचे युवा नेते महेशदादा पाटील म्हणाले की 400 वर्षाहून अधिक वर्ष अयोध्येत राम मंदिर उभा करण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. चंद्रे गावातील स्वर्गीय दिनकर टोपाण्णा हळदकर व अन्य रामभक्तांनी गावामध्ये अयोध्या मंदिर उभारणीसाठी गावात जनजागृती करून Vita पोहोच केल्या होत्या. त्या राम मंदिराचे उभारणी आता पूर्णत्वास आली आहे. येत्या 22 जानेवारीस श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. ही देशासाठी व जगभरातील अनेक नागरिकांना याचा अभिमान वाटावा असा हा दिवस आहे. या अक्षता कलशातील अक्षता प्रत्येक घरात पोहोचवण्याची जबाबदारी रामभक्त युवकांनी घेतली आहे. गावातील प्रत्येक नागरिक हा दिवस दिवाळी सण म्हणून साजरा करणार आहेत. तर या राममूर्ती प्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण गावातील भैरवनाथ मंदिरामध्ये दाखविले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण कोषाध्यक्ष BS Patil, Kolhapur जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा लता बळवंत पाटील, युवक नेते महेशदादा पाटील, ज्येष्ठ नेते जयसिंगराव पाटील, बाळासाहेब पाटील, रामचंद्र हळदकर, माणिक पाटील, AK Patil, Shankar More, Dinkar Patil, BD Patil, Vijay Patil, Ajay Patil, Satappa Parit, Sagar Parit, Krishnath More, Krishnath Patil आदी उपस्थित होते. आभार युवक नेते महेशदादा पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.